जेवलो सुद्धा नाही का भाकर आणि डबल तसंच.
एवढा पटांगणाला म्हणलं काय राहील हरी.
म्हणजे तुम्ही जेवण करता करता उठले?
हा, मग जेवायला सकाळ धरून जेवलो नाही म्हणून जेवायलाच बसलो आणि फक्त कोरभर भाकर खाली आणि जेवायचं तर आवाज आला म्हणून उठून पळालो.
तुम्ही कुठं बसले होते तुम्ही जेवायला?
हे काय इथंच बसलो, पाण्याची बाटली आणि इथंच इथंच बसलो जेवायला.
हा, म्हणजे ह्याच झाडाखाली बसले होते. आणि बिबट्या कुठून आला? खालनच आला?
बकरी गाडी ना इथून असा तिकडून आला, फक्त आवाज आला बकराचा म्हणून मी पळत गेलो.
हां हां.
तर त्यांनी बकरू घेऊन चाललाय, तर बकरू घेऊन चालल्यामुळे बघून आरडलो, पण त्यांनी सोडलं नाही.
हं.
थोडं जायचं पुढं प्रयत्न केला तर ते वर डरक्या फोडायला लागलं माझ्या, मग पाठीमागं फिरलो मी.
हं, हं.
मग पळाला बरं का ते आत कसं जनावर माणसं त्याच्या एकदा मग आरांड बरं काय तोंडात घासून मारा सुट्टी आम्ही पळत तिकडे तिकडं.
काय झालं नेमकी सांगा, काय झालं, कधी झालं ही घटना?
हा आता आता इतक्याच र दादा, आता इतक्याच र.
हा ना,
तर तेव्हा तेवढा ढवळा बोकड होता तिथं तेवढा.
म्हणजे मो एकदम मोठा होता.
हा एकदम मोठा, ते काय दोन वर्षाचा बोकड.
आता इथं किती दिवसापासून तुम्ही मेंढरा बसवलीत?
आता गाडी भर बसवली तिकून पाठवून चारून आणली आणि भाकरी काय जेव्हा त्याला हे काय इथं खाली उसातून उसातून.
आणि बिबट्या कुठून आला? ऊसातून. आणि मेंढर घेऊन परत खाली पळाला का?
हा ना बकरी त्या त्या इथं या या बांधाव या तुम्ही त्या बांधावनं पळाला पळाला खाली घेऊन.
इथं आहे का?
आम्ही काय इथं भाकरी खात होतो, असं पळाला तर उसात गेलं घेऊन ते. मग ते पळाला बरं काय त्याला आटकतो बरं बाबा. ते काय इथं बा हाड हाडे कुत्रा एका ते घाबरलं ना ते आपल्या जीवाला त्या बांधावनं घेऊन पळाला.
आता ही कुत्री कुत्री होती, कुठं टाकलं नाही का त्यांनी ते बकरू?
नाही ना उचलून घेऊन गेलं ते टाकी तर गा बाबा.
कुठून पळाला? ह्या बांधावून खाली गेला.
हा बांधावलं इथं उसातून खाली पळाला. आमच्या दोन पुरी होत्या त्या त्या पळून गेल्या. तिका म्हणलं कुठं पुरी कुठं पुरी का पळाला पुरीने पाहिलं पुरी गावारल्या खाली गेल्या पळून.
हा ना,
हे काय इथून आता खाली घेऊन पळाला इथून.
तुम्ही स्वतः पाहिलं का?
स्वतः पाहिलं जनावर लय मोठं आहे बाबा, डोळं पण तिथं पाहिलं तर.
किती मो किती मोठं होतं जनावर? हा ना,
हा ना हे काय इथून पळालं हा बांधा ना इथून घेऊन असं पळालं असं खाली पळालं.
खाली ऊसामध्ये गेला.
हा उसात गेलं. नाही मोठं रे बाबा.
मित्रांनो, हे वडज गाव आहे. मेंढपाळ इथं खरं तर त्याने मेंढपाळाने आपला तांडा बसवला होता. आता ही दुपारची एक साधारणतः साडेतीनची वेळ आहे आणि दुपारी साडेतीन वाजता त्यांच्या डोळ्यासमोरून त्यांचं मेंढरू तिथं मेंढरं बसवलीत, तिथनं मेंढरं उचललं.
हे काय आता इथं जनावर आलं इथून पळालं घेऊन.
खरं तर हा सगळा डोंगराचा भाग आहे, वडदच्या अगदी वरचा. हे त्यांचं कुत्रं होतं, पण ते कुत्रंसुद्धा कुत्रंसुद्धा घाबरलं.
कुत्र्याला घाबरला, कुत्रा वर पळून गेला आमचं.
अजूनही बेधरलेल्या अवस्थेत आहे त्यांचं कुत्रू.
मेंढराला घेतल्यानंतर बिबट्या ह्याच बांधावून का हा जो ऊस दिसतोय हे ऊसामध्ये कुठंतरी पळून गेला.
काय ऊसात गेलं खाली, ठीक आहे, इथं खाली वाचत होता मगाशी ऊस, पण आम्ही गेलो म्हणलं आपल्यावर धावून म्हणून पळालो आम्ही वर.
नाही इथंच जवळ आहे हो का, इथं इथं झाड इथंच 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 आहे, कुठं लांब नाही गेलो. का नाही गेलो का आता त्याच्या तोंडात ज- ब- बकरू आहे ना,
हा ना,
हां,
आणि ते तर पाहिलं तर ते आमच्या धावणार नाही का आपलं शंभर. त्याच्यामुळे इथं इथं हो का झाडाखाली,
आता ह्या ऊसात आहे का खालच्या ऊसात आहे?
खाल्ल्या ऊसाच्या खाली उठ
इथं इथं झाडापाशी इथं आपला आवाज
हे जे समोर झाड दिसतंय
हा मुर चालता मुर.
हो का, आपला आवाज सुद्धा त्याला जात असणार आहे हा या झाडाखाली
या झाडाखाली का?
हा झाडाच्या खाली ऊस आहे ना.
तिथं जा त्याच्या कसं बकरू ते बकरू त्याच्या खाली आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात सोडवाय तर
म्हणजे त्यांचं अजून म्हणणं असं आहे की हे जे समोर झाड दिसतंय या झाडाच्या खाली त्यांना आवाज येत होता.
हा का तिथं आता जर आपण गेलो ना ते धावण नाही तर तिथं आता गेलो असतो बरं.
त्याच्या झाडाखाली तिथं आवाज येत होता का?
हा तिथं तिथं तिथं
मगाशी आवाज येत होता हा, बकरू धरला धरला आम्ही पळालो ना,
आम्ही गेलो का मी इथून पळत इकडं
हां,
लई कोकत होतं बरं आम्ही पळालो इथं.
तिकडं पळत गेलो, ते डरक्या फोडायला लागलो म्हणून मी इकडं पळून आलो. मग आरडा वारडा केला पण पुढं काय जायची डेअरिंग आहे ना माझी.
म्हणजे असं सरळ याच झाडाखाली गेला तो.
हो का इथं समोर इथं इथंच आहे इथंच आहे.
हा काय सरळ काय असं झाडाखाली गेले. मग आम्ही घाबरलो ना, पुरी आमच्या वर पळून गेल्या खाली तिथं.
ते डरके फोडायला लागले म्हणून पाठीमागं फिरलो, म्हणलं कसं आहे आपलं धावून ते आता.
हम्म हम्म हम्म
ग मोठं भुका नेलं बाबा, काय डोळं बिळं गेलं. अरे रान कसलं हसले देवा कुठं रे बघ.
म्हणजे ते व्यापाऱ्यांना दाखवलं होतं, ते ईदीवाले लोक घेतात ना त्यांना दाखवलं होतं, तर त्यांना आम्ही तेवीस हजार रुपये किंमत सांगितले, त्यांनी एकोणीस हजार रुपयाला मागितलं होतं.
हम्म हम्म तेच बकरू.
हा मग असे तीन होते, मग एक एक एकोणीस हजाराला एक एक मागितला होता आणि आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं होतं, आमच्या डोक्यात एकवीस पर्यंत हा देऊन टाकावं.
हम्म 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 हा कुठेतरी मध्ये आपलं हे करून देऊन टाकावं.
तर ते म्हणले बघू दोन दिवसांनी तुम्हाला फोन करतो. आणि म्हणलं चालतंय दोन दिवसांनी तेवढं दोन रुपये वाढलं तर वाढून भेटतील म्हणून हा ते ठेवलं.
हम्म वाढते. हां, त्यापेक्षा तुम्ही ठेवलं होतं.
त्याच्यामधलं एक नेला बाबा
आपला ईदीच्या टायमाला इकडं आम्ही आता काय बरं ते मागितलं आम्ही नाही दिलं.
हम्म हम्म हम्म
ईदीला ओळखतो आम्ही काय इथून घेऊन पळालो.
हां, म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे की रमजान ईद आलेली आहे समोर, त्या दृष्टीने त्यांनी काही बोकडांचा व्यवहार देखील केला होता. त्यात आता हे जे बोकड घेऊन गेलं ते देखील त्याचा देखील व्यवहार होता. कितीला त्यांनी मागितलं होतं? तेवीस हजाराला.
ना आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं आणि त्यांनी एकोणीसला मागितलं.
ओके, एकोणीसला मागितलं, म्हणजे सौदा कुठेतरी वीस एकवीसच्या आसपास तुटला देखील असता.
हा
आता ह्यांचं जर पाहिलं आपण तर वीस एकवीस हजाराचं नुकसान प्राथमिकदृष्ट्या दिसतं या ठिकाणी. शासनाने या सगळ्या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि हे जे काही मेंढपाळ आहेत यांना खरं तर सुरक्षा देणं गरजेचं आहे.
शो कोण जनावर पडले नाही लय बिली बाबा मी रे दादा.
तुम्हाला तुम्हाला टेंट दिला आहे का वन खात्याने?
हो टेंट दिला दिला
त्यान दिला ना, त्यान दिलंय
टेंट
आणि ते हेलोजन पण दिलंय.
आम्हाला, त्या त्याला जण दिलंय.
त्याचा वापर करता ना तुम्ही?
हो हो रोज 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 वापर करतो.
हा ना, ते काय जाऊन बघा वाडे वापर आहे आपल्या गावठाणाच्या तिथं बस आहे आम्ही.
आहे ना?
हा
इथं वडदच्या कडेला बसायला आहे, पण रोज वापर करतो.
हम्म. हम्म.
पण असं रानामध्ये दिवस आहे का हे आता स्व
हम्म.
आला ती काय पटांगणाला
ऐकणार नाही.
हम्म.
आता आज नेलं ना
बकर ती काय
हम्म.
उद्या पण दिवसा ते शंभर टक्के येणार बकराच्या आवाजावर कुठं पण.
अटॅक करणार नाही. वन खात्याला आपण सांगू आणि इथं पिंजरा लावण्याचा बंदोबस्त करूयात आपण.
हो चालन चालन. म्हणजे इथून जाताना मागं पण महिन्याच्या मागं इथं शिर्डी खाली इथंच इथंच इथंच
इथंच.
शिळी काय त्या वाडीतली वाडीतली शिळी काय इथं धरली.
इथं बसायला होतं, कांद्याचं रोप होतं चारायला भेटलं आणि मग बसवायला ठेवली इथं बकरं. तर रात्री एक दीडच्या नंतर आले इथंच एक शिर्डी मारली जागेवर.
जुन्नर तालुक्यात प्रेक्षक हो, जुन्नर तालुक्यात अवस्था खरंच खूप वाईट आहे बिबट्यांची.
हा, ते
दिवसा ढवळ्या तीन साडेतीन वाजलेत आत्ता आणि अजूनही ह्या ऊसामधून खरं तर आवाज येतोय बिबट्याचा. या झाडाच्या खाली कुठंतरी तो बिबट्या दबा धरून बसलेला आहे.
नाही तिथं
ते ते- आता त्या खाल्याशी होते
कारण ते पहा, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की तिथं ऊस देखील हलत होता आणि बिबट्याचा आवाज देखील येत होता या झाडाच्या खाली, म्हणजे हे जे झाड दिसतं या झाडाच्या खालीच.
पळत गेलो ना, मग आम्ही गेलो पळालो मागे.
परंतु ते दोघंच खरं तर इथं असल्यामुळं त्यांची देखील त्यांच्या देखील जीवाला धोका होता म्हणून ते आतमध्ये गेले नाही.
ते न मग आम्ही घाबरतो काय त्याचं दात आणि बित.
अर्धंगीत जेवण झालं, फक्त आवाज आला म्हणून पळालो.